नमस्कार मित्रांनो, 21 जानेवारी 2019 या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीवरील 10 प्रश्न आणि त्याचे सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये पाहू. प्रश्न पहिला, K9 वज्र या स्वकर्षित तोफेचे उत्पादन करण्यासाठी 4,500 कोटींचे एकाच कंपनीला मिळालेले संरक्षण क्षेत्रातील सर्वात मोठे कंत्राट कोणत्या कंपनीला मिळाले? तर ते मित्रांनो लार्सन अँड टुब्रो कंपनीला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी येथील जे काही डेव्हलपमेंट चालू आहे वज्र 9 याला भेट दिली होती. मी तुम्हाला K9 वज्र या तोफेबद्दल माहिती सांगतो. वजन आहे साधारणतः 50 टन, पल्ला आहे पण 43 किलोमीटरपर्यंतचा आणि डागण्याची यंत्रणा आणि महत्त्वाचे सुट्टे भाग जे आहेत ते भारतातच डेव्हलप केले जाणार आहेत मेक इन इंडिया अंतर्गत आणि साधारणतः 13,000 सुट्टे भाग भारतातच विकसित केले जाणार आहेत. आणि नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या वज्र डेव्हलपमेंट जे काही चालू आहे लार्सन अँड टुब्रोच्या कंपनीला भेट दिली होती. प्रश्न दुसरा, PwCच्या अहवालानुसार भारत ब्रिटनला मागे टाकत जगातील कितव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनेल? तर ते मित्रांनो 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था भारत बनेल. PwCचं लॉंग फॉर्म आहे मित्रांनो प्राइस वॉटरहाऊस कोऑपर्स, वॉटरहाऊस कोऑपर्स असं त्या PwCचं लॉंग फॉर्म आहे. त्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे की भारत ब्रिटनला मागे टाकत 5वी अर्थव्यवस्था चालू वर्षातच बनेल असं म्हटलेलं आहे. गत 2 वर्षापूर्वी फ्रान्स अर्थव्यवस्थेला पिछाडीवर टाकून भारत हे 6व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनली होती. आणि GDPनुसार जर विचार केला तर पहिली अर्थव्यवस्था USA असेल आणि साधारणतः 1309 लाख कोटी रुपयाची GDP असेल त्या अमेरिकेची. त्यानंतर चायना असेल, त्याला 963 लाख कोटीची GDP असेल. त्यानंतर जपान 3 नंबरला 351 कोटीची GDP, त्यानंतर जर्मनी साधारणतः 289 कोटीची आणि सध्या ब्रिटन आहे ती 202 कोटीची आहे, 202 लाख कोटीची आहे. आणि इंडिया जे आहे आपलं ते 178 लाख कोटी आणि फ्रान्स साहजिकच 7व्या नंबरला 177 कोटी, 177 लाख कोटीचे आहे. मग आता ह्या 202 कोटीला सरप्लस इंडिया करेल आणि ब्रिटनच्या पुढे जाईल आणि 5व्या क्रमांकाची जगातील मोठी अर्थव्यवस्था बनेल. बघा मित्रांनो, ब्रिटन, फ्रान्स आणि इंडिया यांचा GDPचा जर विचार करता 2019मध्ये तर ब्रिटन फक्त 1.6%नं ग्रो होणार आहे GDP, France 1.7, पण परंतु भारताचा जो काही डेव्हलपमेंट असेल ते 7.6% असेल असं म्हटलेलं आहे. आणि यानुसार भारत येणाऱ्या काळात नक्कीच प्रगती करेल. ह्या PwCच्या अहवालामध्ये एक शब्द वापरला गेला, म्हणजे जे वाक्य आहे ते सांगतो तुम्हाला, future of India the winning leap असं या अहवालामध्ये भारतासंदर्भात म्हणलेलं आहे.
प्रश्न तिसरा, प्रजासत्ताक दिनी दिल्या जाणाऱ्या राष्ट्रीय बाल शौर्य पुरस्काराचे नामकरण आता काय करण्यात आलेले आहे? तर त्याचं नामकरण मित्रांनो प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार असं केलेलं आहे. हा जो पुरस्कार होता तो 1957 पासून दिला जातो आणि एक स्वयंसेवी संस्था, तिचं नाव आहे भारतीय बाल कल्याण परिषद, ही निवड करत होती. परंतु त्याच्या या स्वयंसेवी संस्थेवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, आर्थिक अनियमितताचे आरोप झाले, त्यामुळं केंद्र सरकारने हात झटकून आता स्वतःच्या मुलांना पुरस्कार निवड देणार आहेत. मग यावर्षी 2019मध्ये मुलांची निवड करणार आहेत. त्यामध्ये नवनिर्मिती क्षेत्रातील 6 मुलांना बुद्धिमत्तामधून जे बुद्धिमत्ता ज्या क्षेत्रातून आहे ते 3 मुलं, समाजसेवा 3, कला व संस्कृतीमधले 5, क्रीडा आणि क्रीडामधून 6 आणि शौर्य असे 3 या मुलांची पंतप्रधानचे जे काही निवड मंडळ असेल ते निवड करणार आहेत. आणि यावर्षीपासून तुम्ही लक्षात असू द्या, प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार अशा प्रकारे त्याचं नाव देण्यात आलेलं आहे. प्रश्न चौथा, 44वे महानगर साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण? तर ते मित्रांनो नीरजा आहेत. मुंबई मराठी साहित्य संघ आणि कल्याण सार्वजनिक वाचनालयातर्फे हे संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. प्रश्न पाचवा, मुंबई आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन पुरुष विजेते कोण? तर ते मित्रांनो केन्याचा खेळाडू कॉस्मॉस लगट आहे. आणि महिलामध्ये वर्कनेस अमेलू ही महिला इथिओपियाची, ती विजेती ठरलेली आहे. त्यानंतर अर्ध मॅरेथॉनमध्ये जे पुरुष खेळाडू विजेता ठरलेला ते श्रीनू बुगाता हा खेळाडू, हा धावपटू विजेता ठरलेला आहे. प्रश्न सहावा, गतविजेता हरियाणाला मागे टाकत महाराष्ट्राने किती सुवर्णपदकासह खेलो इंडियामध्ये अव्वल स्थान पटकावले? तर मित्रांनो एकूण 85 सुवर्ण आपण प्राप्त केलेले आहेत आणि एकूण 85 सुवर्ण पदकासह आपण 228 पदकं जिंकलेले आहेत. त्यामध्ये 85 तर गोल्ड आहेतच, त्यानंतर रौप्य 62 आहेत आणि 81 कांस्य आहेत. आणि हरियाणा 2 नंबरला 178 टोटल जे काही मेडल्स आहेत ते घेऊन, आणि हरियाणानं 62 गोल्ड, त्यानंतर 56 सिल्वर आणि 60 जे काय आहेत ते कांस्य ब्रॉन्झ जिंकलेले आहेत. 3 नंबरला दिल्ली आहे, 4 नंबरला कर्नाटक आहे आणि 5 नंबरला तमिळनाडू आहे. असे क्रमाने लक्षात असू द्या, पहिला महाराष्ट्र, हरियाणा. आणि हे तुम्हाला माहीतच आहे, हे दुसरं पर्व होतं. पुणे येथे शिवछत्रपती क्रीडा संकुलामध्ये बालेवाडी येथे ही स्पर्धा आयोजित झालेली आहे. महाराष्ट्र संघाचे जे काही संघप्रमुख होते, पथक प्रमुख, ते विजय संतान होते. आणि आणखीन एक सांगतो, क्रीडामंत्री हे राजवर्धन सिंग राठोड आहेत. आणि यावर्षीच म्हणजे या खेलो इंडियामध्ये 2 खेळांचा समावेश केला होता, एक टेनिस आणि दुसरं होतं ते टेबल टेनिस. हे दोन्ही खेळांचे नाव तुम्ही लक्षात असू द्या की यावर्षी नव्याने या खेलो इंडियामध्ये सहभाग म्हणजे यांचा समावेश केला होता. प्रश्न सातवा, भारतीय क्रीडा प्राधिकरणाची संचालिका कोण? तर मित्रांनो त्या नीलम कपूर आहेत. एक वेळेस असाच प्रश्न आला होता, पण त्यावेळेस संचालिका वेगळ्या होत्या, म्हणजे कोणत्याही पूर्वपरीक्षेसाठी आला होता. आणि आता हा फोकसमध्ये खेलो इंडियामुळं, कारण दररोज त्याची बातमी येत होती, त्यामुळं मी हे साईचं संचालक घेतलेले आहेत आणि या महिला संचालिका आहेत. प्रश्न आठवा, मुंबई आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनमध्ये भारतीय पुरुष संघाचे विजेता कोण? तर मित्रांनो नितेंद्र सिंग रावत आहेत आणि महिला आहेत सुधा सिंग. महिला आहेत सुधा सिंग. मित्रांनो या दोघांचीही दोहा येथील जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेसाठी निवड झालेली आहे, म्हणजे ते पात्र झाले आहेत, ते तिथं मॅरेथॉनसाठी जातील. लक्षात असू द्या, नितेंद्र सिंग पुरुष, सुधा सिंग महिला हे मुंबई मॅरेथॉनमध्ये जिंकलेले आहेत. आणि केनियाचं मी सांगितलं कॉस्मॉस लागट पुरुष आणि महिलामध्ये वर्कनेश अमेलू इथिओपिया आणि अर्ध मॅरेथॉनमध्ये पुरुष श्रीनू बुगाता. प्रश्न नववा, चंद्राच्या ब्लड मून आणि सुपर मून या अवस्थांना काय म्हटले जाते? तर त्याला मित्रांनो सुपर ब्लड उल्फ मून असं म्हटलं जातं. 21 जानेवारीला हे योगायोग येणार आहे, परंतु भारतातून ते दिसणार नाही, कारण ते सकाळी 9 वाजून 4 मिनिटांनी ते 1 तास या स्थितीत राहणार आहे. मग आपल्या इकडं दिवस असल्यामुळे तो दिसणार नाही. ह्याची अवस्था जी आहे ती कुठून कुठून दिसेल तर आफ्रिका, युरोप, अमेरिका, ओशिनिया, रशियाचा पूर्व भाग इथून ते दिसणार आहे. बघा आता सुपर मूनबद्दल मी थोडक्यात सांगतो. सुपर मून जे असते वर्षातून किमान 2 वेळेस आणि जास्तीत जास्त 5 वेळेस होत असते. सुपर मून म्हणजे काय? चंद्र हे पृथ्वीच्या जवळ येते. हे जे काही चंद्र आहे ते पृथ्वीच्या जवळ येते आणि नेहमीपेक्षा तो 14% मोठा दिसतो आणि तो 30% जास्त तेजस्वी दिसतो, म्हणून त्याला सुपर मून असं म्हटलं जातं. आणि शेवटी आता राहिला ब्लड मून. ब्लड मून म्हणजे काय? ही चंद्राची एक ग्रहणातील स्थिती आहे आणि या खग्रास ग्रहणात चंद्रबिंब लाल दिसते, म्हणजे एकदम ब्लड कसं असतं लाल, त्यामुळे ह्याच्यानुसार चंद्र जो आहे तो आणखी लाल दिसतो, म्हणून त्याला ब्लड मून म्हटलेलं आहे. आणि ह्या दोन्हीच्या एकत्रित अवस्थेला सुपर ब्लड मून असं म्हटलेलं आहे. यापुढे नंतर 19 फेब्रुवारी आणि 16 जुलैला सुपर मून पाहण्याचा परत योग येणार आहे. आता सध्या जे आहे सुपर मूनमध्ये चंद्र पृथ्वीपासून फक्त 3,57,300 किलोमीटर इतक्या अंतरावर असेल आणि सुपरमूनमध्ये राहू द्या 14% वाढ होते चंद्राच्या आकारामध्ये, 30% तेजस्वी दिसते, हे लक्षात असू द्या. प्रश्न दहावा, विजय वामन गाडगीळ स्मृती उत्तुंग जीवन साफल्य सन्मान कोणाला मिळाला? तर ते मित्रांनो पद्मश्री नादो महानोर. त्यानंतर पु ल देशपांडे स्मृती उत्तुंग कला योगदान पुरस्कार हे गायक सुरेश वाडकर यांना मिळाला आहे. त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर स्मृती उत्तुंग राष्ट्रविचार सन्मान शेषराव मोरे यांना मिळालेला आहे. त्यानंतर रसिकमणी श्रीकृष्ण पंडित उत्तुंग जीवनगौरव पुरस्कार सतारवादक शंकरराव अभ्यंकर यांना मिळाला आहे. आणि उत्तुंग सेवावृत्त भाऊबीज सन्मान लेखिका मुक्ता मनोहर यांना तो प्राप्त झालेला आहे. त्यानंतर उत्तुंग भक्ती योगदान यासाठी ब्रजभूषण भजन जे भजन करतात ते नलिनीताई जोशी यांना तर मिळालेलं आहे. आणि आजचा विचार करा कमेंट करासाठी तुम्हाला प्रश्न आहे, मॅरेथॉन स्पर्धा ही किती किलोमीटरची असते? हा प्रश्न एका परीक्षेला आला होता, मला नक्की आठवत नाही कोणत्या परीक्षेला आला होता ते, तर म्हणून तुम्ही लक्षात असू द्या, मॅरेथॉनची स्पर्धा ती किती किलोमीटर अंतराची असते ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. मेन्शन करायचं नसेल तर तुम्ही तुमच्या वहीवर आणि तुम्ही लक्षातच ठेवा हे किती किलोमीटरची आहे, कारण वारंवार मॅरेथॉन स्पर्धा होत राहतात. आणि कालचा जो प्रश्न होता विचार करा कमेंट करा मध्ये पानिपतची तिसरी लढाई कोणामध्ये झाली आणि कोणत्या वर्षी झाली, तर ते मित्रांनो तिसरी लढाई ती मराठे आणि अहमदशाह अब्दाली यांच्या दरम्यान झाली आणि 14 जानेवारी 1761ला मराठ्यांचा पूर्णपणे पराभव झाला. त्यानंतर तुम्हाला सांगतो, पानिपतची पहिली जी लढाई झाली ती बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झाली, ती झाली 1526ला. आणि पानिपतची जी दुसरी लढाई झाली ती अकबर आणि हेमू यांच्यामध्ये झाली, अकबर आणि हेमू यांच्यामध्ये झाली, ही नाव लक्षात असू द्या. आणि ती जी लढाई झाली ती 1556ला झाली आणि तिसरी 1761. लक्षात असू द्या, 1526, 1526, त्यानंतर 1556 आणि 1561. पहिली कोणामध्ये? बाबर आणि इब्राहिम लोधी, दुसरी अकबर आणि हेमू आणि तिसरी मराठे आणि अहमदशाह अब्दाली यांच्यामध्ये झाले. जर मित्रांनो हा यूट्यूब चॅनल तुम्हाला आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, नाही आवडलं तर डिसलाईक देखील करू शकता आणि कमेंट देखील करा. Thanks for watching this video.